दोन महिने उलटून गेले तरीही कृष्णा आंधळे फरार आहे. आका वाल्मिक कराडची नार्को टेस्ट करा, आमदार सुरेश धस यांची मोठी मागणी. आका वाल्मिक कराड आणि त्यांचे सहकारी यांची नार्को टेस्ट करा, त्यातून बरंच काही बाहेर येईल अशी मागणी करत भाजप आमदार सुरेश धस यांनी पुन्हा एकदा सरपंच संतोष देशमुख हल्ल्या प्रकरणी भाष्य करत गंभीर आरोप केले आहेत. दोन महिने उलटले तरीही कृष्णा आंधळे अद्याप फरारच आहे. किंबहुना अशोक मोहितेंवर हल्ला करणारी याच टोळीचे सहकारी आहेत असाही दावा आमदार सुरेश धस यांनी केला आहे. अशोक मोहिते यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र अटक करण्यात आलेले आरोपी हे कृष्णा आंधळे यांचे सहकारी असल्याचा दावा सुरेश धस यांनी केला आहे आणि म्हणूनच आका आणि त्यांच्या गँगचा माज अद्याप संपलेला नसल्याचं यातून दिसून येत असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे.
मी आका आणि त्याचे सर्व सहकारी यांची नार्को टेस्ट करायची सांगितलेली आहे. दुसरं असं आहे की दोन महिने झालं तरी कृष्णा आंधळे अजून फरार आहे आणि अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते कर्नाटकमध्ये पकडलेले आहेत आणि ते कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. म्हणजे मी अजूनही म्हणतो की ह्या आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही. आता अजूनही तो मुलगा मोहिते अनकॉन्शियस आहे. त्याच्यामुळं त्याच्यावरती थ्री ट्वेंटी सिक्स जी केलेली आहे एस पीनी ती तीनशे सव्वीसच्या ऐवजी तीनशे सात म्हणजे एकशे नऊ हे लवकरात लवकर करावी, म्हणजे हे लोक आतमध्ये राहतील.
दोन महिने झाले कृष्णा आंधळे फरार आहे.
तो फरार आहे याचं कारण त्याला कोणाचंही स्वारस्य नाही अशा प्रकारचे रिपोर्ट पोलीसकडनं येत आहेत पण सापडेल असं आमचं मत आहे. हे फार दिवस काय राहील असं वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Beed.